तर नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ईशा क्रिएशनच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज जरा शॉपचं आपलं काम चालू आहे थोडं पत्र्याचं. तर अं, आपण बघू शकतो की हा आपला इथे पाठी असतो, तो फेविक्विकने आधार कार्ड चिटकवतोय आपल्याकडे येत.
ये क्या है?
नमस्कार, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ईशा क्रिएशनच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा डेली मिनी व्लॉगचा दिवस आहे कितवा, त्र्याहत्तरवा. आणि सकाळची सुरुवात खूप अशी चांगली झाली आणि कस्टमर पण चांगले होते. ह्या कस्टमरने घेतलेली एक इंडो वेस्टर्न साडी. त्यानंतर आपण पोचलो कारखान्याने, बघतो का रे बाबा रिशास क्रिएशनचा नवीन कलरचा कुर्ता रेडी आहे. तर दादा गेला पटकन इंटरलॉक मारायला. त्यानंतर बघतोय की आपला चाचा काय ऐकत नाही आहे. चाचाने घेतला त्याचा हतियार आणि अरे हे दे धडाधड दे धडाधड डायरेक्ट not उडवतोय. त्यानंतर पोचलो आपण आपल्या धोती पॅटर्नवर. तिथे पण हा दादा तेच करत होता, नॉट्स बनवत होता पटापट, बघू शकतो आपण. आणि एवढा फ्रिक्वेंटली आपलं काम चालू आहे की विचारू नका. तर आजचा डेली minivlog आपण इथेच एंड करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.